नमस्कार. काही बहिणींच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत, काही बहिणींच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जमा झालेले आहेत आणि ज्या बहिणींचे पोस्टात खाते आहेत अशा बहिणींना पैसे कधी मिळणार आहेत आणि आता नव्याने अर्ज प्रक्रिया कधी सुरू होणार आहे आणि एकवीसशे रुपयांचा हप्ता हा कधी सुरू होणार आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे लाईव्ह आदितीताई देत आहेत. तर तुम्हाला त्यासाठी एक मिनटात ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणं हे अतिशय अवघड आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा. मोठ्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे, त्यात लिंकवर तुम्ही टच करा आणि सर्व लाईव्ह तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर काळजी करू नका, ज्या बहिणींना आतापर्यंत एक रुपयाही आलेला नाही त्या बहिणींच्या खात्या खात्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे सुरू होणार आहेत, तुम्हालाही मिळणार आहेत. एकतीस जानेवारीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता पण येणार आणि राहिलेले सर्व पैसे तुमच्या खात्यात जमा होणार, त्यामुळे काळजी नका करू.